Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. कृषी क्षेत्रच संकटात सापडल्यानं ग्रामीण रोजगार मंदावला आणि स्थलांतर वाढलं. उद्योग क्षेत्रात एम I D सीतील सुमारे पन्नास टक्के उद्योग बंद असल्याचं जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये आढळून येतं. सर्वत्र क्षेत्रात समस्या असल्यानं युठा बेरोजगारांची एक प्रचंड मोठी संख्या गेल्या काही वर्षांपासून स्पर्धा परीक्षांकडे झाली आहे. मेडिकल व इंजिनिअरिंग ही पार्श्वभूमी असलेल्या विद्यार्थ्यांचा ओहाही स्पर्धा परीक्षांकडे वाढत्याने स्पर्धेत भरच पडली आहे. सेटनेट, पी एच डी असूनही अध्यापकांच्या जागा उपलब्ध नाहीत. जागा उपलब्ध असेल तर प्रचंड डोनेशनचा पेच वेगळाच. अख्ख्या महाविद्यालयांमध्ये सुमारे साठ टक्के प्राध्यापक हे तासिका नाचावरील आहेत. त्यांचेही प्रश्न गुंतागुंतीचे आहेत. नोटाबंदी आणि ओ एस टी कर प्रणाली लागू करण्याच्या निर्णयांमुळे लघु उद्योगांवर प्रभाव पडून असंख्य रोजगार मेले. तसेच कोरोना आपत्तीनंतर खाजगी क्षेत्रातील अनेकांचे रोजगार मेले. मुक्त आपली शिक्षणपद्धतीच रोजगार उपलब्ध करून देण्यास अव अव्यवहारिक ठरत आहे आणि रोजगाराअभावी तरुणांमध्ये एक प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली आहे. नोकरी नाही आणि वाढते उद्योग यातून तरुणांच्या विवाहांचे प्रश्न जटिल होऊन सामाजिक सम समस्यांचे भरच पडत आहे. दुसऱ्या बाजूला हे पेच सोडवण्यात सत्ताधारी अभिजन कमी पडत असल्यानं त्यांच्याविरोधात असंतोषही वाढत आहे. दीर्घकाळ सत्ताधाऱ्यांनी सत्तास्थानी असूनही मराठा अभिजनांना शेतीचा आणि रोजगार निर्मितीचे प्रश्न सोडवता आले नाहीत. परंतु या सत्तेचा वापर स्वतःच्या खाजगी साखर कारखानदारीसाठी आणि खाजगी शिक्षण संस्थांसाठी करून घेतला गेला. परंतु अभिजनांच्या या संख्यांमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना, गरिबांना ना शिक्षण मिळाले ना नोकरी मिळाली, सत्ता तर खूपच दूरची गोष्ट होती. मराठा मूक क्रांती मोर्चात अभिजनांना किमान सहभागी तरी होता आलं होतं. पण आताच्या आंदोलनात मराठा अभिजनांना गावबंदीला सामोरं जावं लागले. मूक मोर्चे आणि आंतरवाली सराटीपासून सुरू झालेलं आंदोलन पाहूनही अभिजन वर्ग पुढे येऊन म्हणत नाही की आमच्या स्था संस्थांना शिक्षण आणि रोजगार देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचा ठोस धोरण आखण्याची, खाजगी क्षेत्रातील रोजगार प्राप्तीसाठी आवश्यक तांत्रिक आणि भाषिक कौशल्य देण्याची, तसेच पूर्णतः मोफत नको पण किमान परवडणारे व दर्जेदार शिक्षण सर्वांना देण्याची मागणी पुढे येण्याची गरज आहे. सोबतच शेतीमालाला हमीभाव देणे, ग्रामीण लघु उद्योगांमध्ये अधिक गुंतवणूक करणे, समान सिंचन विकासाची मागणी करणे, प्रादेशिक असमतोल दूर करणे या मागण्या देखील वेगवेगळ्या व्यासपीठांवरून जोरपणे करण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत आपले पूर्ण ठोस आर्थिक कार्यक्रम आखत नाहीत, तसेच रोजगाराचे प्रश्न सोडवत नाहीत, तोपर्यंत तरुणाईची अस्वस्थता कायम राहील. या अस्वस्थतेतून तरुणांमध्ये एक प्रकारे तुटलेपणाची व अपमानाची भावना बळावत आहेत. तरुणांना केतक मोठमोठ्या आश्वासनांवर दीर्घकाळ दिलासा देणे आणि त्यांची फसवणूक करणे ही कोणत्याही पक्षांना परवडणारं नाही. दिवसेंदिवस भारत हा तरुणांचा देश होत चाललाय. दोन हजार एकवीस सालची जनगणना होऊ शकली नाही. ती पेक्षा प्रत्यक्षात होईल तेव्हा तरुणांची अचूक संख्या समोर येईल. तरुणांची संख्या पाहता खरे तर आज ग्रामीण व शहरी तरुणांचा अतिशय चांगल्या कार्यासाठी संघटित करण्यासाठी अवकाश उपलब्ध आहे. तसे झाले नाही आणि शाश्वत पर्याय देण्यासंदर्भात टेढखाऊ भूमिका घेतली गेली तर ही शांततामय अस्वस्थता कळत नकळत हिंसात्मक मार्गाकडे वळण्यास वेळ लागणार नाही, हे निश्चित. शेती, रोजगार आणि शिक्षण पेचप्रसंगातून समोर येणाऱ्या परिणामांमधून पुढे येणारी मागणी म्हणजे आरक्षणाची मागणी होय. सुरुवातीपासून टप्प्यात मंडल आयोगास विरोध करणाऱ्या मराठा समाजाच्या जात संघटनांकडून गेल्या सुमारे तीन दशकांपासून आरक्षणाची मागणी होत आहे. जालन्यातील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे या मागणीने विशिष्ट टप्पा गाठला आहे. आताच्या आंदोलनातील आणि पूर्वीच्या आंदोलनातील मागणीमागील एक महत्त्वपूर्ण बदल म्हणजे यापूर्वी मराठा समाजानं स्वतंत्र आरक्षणाची मागणी केलेली दिसते, तर आता ओबीसींच्या कोट्यातून आरक्षणाची मागणी केली जात आहे. आताची मागणी आणि शासनानं आता घेतलेल्या निर्णयामुळे मराठा आणि ओबीसी समाजाच्या सहसंबंधांवर प्रभाव पाडण्याची अधिक शक्यता पुढे येते. मराठा आणि ओबीसी समाजामध्ये निर्माण होणारे संघर्ष टाकून इतर पर्यायांचा शासनानं विचार करण्याची आवश्यकता आहे. ओबीसी संघटना किंवा ओबीसी नेतृत्वाचा स्वतंत्र मराठा आरक्षणास पूर्वी व आताही विरोध नव्हता, पण मराठ्यांना ओबीसी कोट्याअंतर्गत आरक्षण देण्यास त्यांचा खरा विरोध असल्याचं दिसून येतं. मराठा समाजाच्या ओबीसीकरणाच्या मागणीतून ओबीसी वर्गवारीमध्ये समाविष्ट असलेल्या विविध.